नमस्कार, मी शुभांगी, शुभाज किचन अँड मोरमध्ये आपले खूप खूप स्वागत. आषाढी एकादशीनिमित्त मी तुम्हाला अगदी झटपट मोजक्याच साहित्यात उपवासाचा पायनॅपल शिरा कसा करायचा ते दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्या आधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कढईत मी 1/3 कप साजूक तूप घेतले आहे. तूप जरा जास्तच घ्यायचे म्हणजे शिरा छान बनतो. तूप गरम झाले आहे की त्यात घालूया 1 कप भगर. ही भगर मी स्वच्छ धुवून पाणी नितळून घेतले आहे. याला परतून घेऊया. भगर छान तांबूस रंगाची होईपर्यंत आपल्याला तुपात भाजून घ्यायची आहे. भगर भाजत आहे तोपर्यंत दुसऱ्या पॅनमध्ये 1 कप दूध व 1 कप पाणी घालून गरम करण्यास ठेवूया. इकडे बघा, आपल्या भगरीचा रंग बदलण्यास सुरुवात झालेली आहे. भगर भाजायला थोडासा टाईमच लागतो, पण हा भगरीचा शिरा खूपच टेस्टी लागतो. इथे पहा, आपली भगर छान भाजली आहे. रंग खूपच सुरेख आला आहे. यात घालूया मनुके आणि बदामाचे काप. यात तूप जास्त वापरल्यामुळे वेगळे बदाम मनुके भाजून घेतले नाही. बघा, हे छान भाजले आहेत. आता यात गरम करायला ठेवलेले दूध पाणी घालूया. एकत्र करून घेऊया. हे उकळायला सुरुवात झाली की घालूया यामध्ये वेलची पावडर, 1/3 कप साखर. साखरेऐवजी तुम्ही गुळाचा पण वापर करू शकता. याला छान मिक्स करून घेऊया आणि मंद गॅसवर दूध आटेपर्यंत झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. झाकण काढूया. दूध पूर्णपणे आपले आटले आहे. यात घालूया बारीक केलेले अर्धा कप पायनॅपल म्हणजेच अननस. मिक्स करूया. अननसाऐवजी तुम्ही याच्यामध्ये दुसरे कुठलेही फळ घालू शकता, म्हणजेच केळी, आंबा घालू शकता. नाही घातले तरी चालेल. हा उपवासाचा शिरा खूपच टेस्टी लागतो. तूप सुटेपर्यंत याला परतून घेणार आहोत. बघा, आपला हा शिरा संपूर्णपणे घट्ट झाला आहे. तूप पण छान सुटले आहे. आणखी 2 मिनिटे परतून गॅस बंद करूया व उपवासाचा पायनॅपल शिरा सर्व करूयात. खूपच टेस्टी होतो. काय सुंदर दिसत आहे बघा. उद्याच्या आषाढी एकादशीला नक्की ट्राय करून बघा.
कसा झाला आहे नक्की कमेंट करून सांगा. उद्याच्या असणाऱ्या आषाढी एकादशीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. विठू माऊलीच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण हो हीच इच्छा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत.